नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेसंदर्भातील एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आपण जर बेघर असाल, आपल्याला जर राहण्यासाठी पक्के घर नसेल तर आपल्याला घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ही शेवटची संधी आहे. कारण शासनाने याआधी आपल्याला घरकुल योजनेचा फॉर्म भरण्यासाठी 30 एप्रिल 2025 ही शेवटची मुदत दिलेली होती. ती मुदत आता शासनाने वाढवलेली आहे. त्यामुळे आपल्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. घरकुल योजनेचा तुम्ही अजूनपर्यंत लाभ घेतलेला नसेल, तुम्ही जर पक्क्या घरात राहत नसाल, कुडामातीच्या, किंवा तुम्हाला जर राहण्यासाठी घर नसेल तर घरकुल योजनेअंतर्गत जवळपास 2 लाख रुपयाचं अनुदान जे आहे ते तुम्हाला शासनाकडून दिलं जातं. हे 2 लाख रुपये अनुदान घरकुल योजनेचं तुम्हाला मिळवण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला घरकुल योजनेसाठीचा फॉर्म भरावा लागतो. हे फॉर्म भरण्याची मुदत जी आहे ती आता शासनाने 15 मे 2025 केलेली आहे. त्यामुळे आपल्याकडे मित्र अजून 15 दिवस शिल्लक आहेत. या 15 दिवसामध्ये अजून जर आपण घरकुल योजनेचा फॉर्म भरलेला नसेल तर 15 मे 2025 पर्यंत आपल्याला घरकुल योजनेचा फॉर्म भरता येणार आहे. तर आपण आपल्या गावातील ग्रामपंचायतीमध्ये घरकुल योजनेचा फॉर्म भरून देऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या CSC सेंटरमध्ये देखील तुमचा घरकुल योजनेचा फॉर्म तुम्ही भरू शकता. किंवा तुम्हाला जर स्वतः तुमच्या मोबाईलवरून घरकुल योजनेचा फॉर्म भरता येत असेल, म्हणजे सर्वे पूर्ण करता येत असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील तो पूर्ण करू शकता. पण बऱ्याच जणांना ते जमत नाही. जर तुम्हाला जमत असेल तरच भरा, अन्यथा तुम्ही तुमच्या जवळच्या CSC centre किंवा आपले सरकार सेवा केंद्र जे आहे त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही तुमचा घरकुल योजनेचा फॉर्म भरू शकता किंवा तुमच्या गावच्या ग्रामपंचायतीमध्ये देखील तुमचा घरकुल योजनेचा फॉर्म तुम्ही भरू शकता. त्यामुळे आपल्याला ही शेवटची संधी आहे. अजूनपर्यंत तुम्ही घरकुल योजनेसाठी फॉर्म भरलेला नसेल तर 15 मे 2025 ही शेवटची तारीख आहे, हे लक्षात ठेवा. आणि या घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसेल, घरकुल योजनेसाठी अजूनपर्यंत आपण फॉर्म भरलेला नसेल तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.